थोडा टाका बारा दाना पटकन. कारण
सकाळीच माझे पैसे उडवले दोनशे रुपये.
कशाने उडवलेत?
दोनशे घ्या, हजार द्याय पाहिजे नियमाने.
हाय मालक माहिती का ह्याला शं पन्नास रुपये द्या, ह्यो बरोबर काम करतो.
काय पन्नास?
हा ह्याला पन्नास आणि त्याला पन्नास द्या.
सकाळी मी कायला कामाला आलो? पन्नास पन्नास करून
चला आता आपलं ऊसाचं काम सगळं खलास झालेलं आहे, फक्त ह्या दादाचं तेवढं काम केलंय.
सकाळीच माझे दोनशे उडवले.
हा
मारायचंच राहिले अजून बाबा.
काय नाही करायचं. बरं जाऊ द्या, शंभर शंभर देऊन टाका मग.
शंभर आता आता आहे तर पैसे रुपये देऊ नका, पण पुन्हा येणार नाही आम्ही.
आता रुपये देऊ नका, पुन्हा येणार नाही. बरं नका येऊ हजार आहे फिर मला पुन्हा त्याला दोनशे रुपये देऊन आपण कामाला आणू.
तुम्हाला पाचशे द्या, काय घेणं देणं नाही. पाय दुखत आहेत.
मोबाईल मध्ये बघ ना आधी,
पाय दुखत आहेत. मोटरसायकल आला बैल
बघा तिकडे ते बारदाना. बरं काय झालं हो?
बरोबर नाही का?
चालू नाही, चालू नाही,
धरा नव्हतं ना. ऐ धर ते हे हे करा,
धराय नव्हतं काय? धराय नव्हतं
बाजूला काढा नाही.
हो, काय धराय नव्हतं?
काय धरावा म्हणे,
काय म्हणलात तुम्ही
हे यंत्र धरा म्हणलं.
दादा? तुम्ही राहू द्या, बरे आहेत की पोरं या.
उचला उचला, थांब ना.
उठा रे तुम्ही, तुम्हाला काम जमतच नाही तर कारण तुम्हाला गोडीनं सांगून जमतच नाही.
सोड सोडा सोडा सोडा
ते बाप आता म्हातारा होत चालले तर करावं ना काम.
सोडा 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 सोडा
मीच काम करू का एकटा?
मग कोण करीन?
तुमचा निघाल काटा.
फिरते आहे की एवढं मग?
गुन्ह्या गुन्ह्या घालू का दगड ह्यांना? हान म्हणतोय गुन्हे बी हान म्हणतोय. हा गुन्ह्याने ऑर्डर दिली, गुन्ह्या घालू का ह्यांना दगड एक? शो दगड ह्यो ह्यो शे दगड ह्यो हे दगड घालू का ह्यांच्या टकोऱ्यात?
ए दोन जोते द्या ना आम्हाला. ऐ पोरा थांब की फिरत्या फिरत्या हो.
घालू घालू का? अरे तुला नाही मारायचे, तुझ भेलच बाबा.
अरे दोन जोते काढा ना आपल्याला. अरे हाताला लाग नाही.
दोन जोते काढा पाठीमागच जोते मालक.
थांब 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 त्याची काढ, त्याची काढ उलट्या साईडला. हो
आता ह्यांना वाट लावून बंद करू नको बरं का, ह्यांना वाट लावूनच बंद करून आपण जाऊ.
आम्हाला लावा वाटत तुम्ही लावा आम्हाला.
हा हा रे तुम्ही इकडे बाजारला चला, ह्या लेकराला इकडे जाऊ द्या ह्याच्यावर.
हा हा कडकड कडकड निघाले.
चला पिरम्या जाय इकडे बघा. संगीत तू आणि विकास भाऊ दोघ जण काय करा.
नाही आता मी जातो, ऐक ना, मी जातो तू फिरते ही बाजार घेऊन.
हा नग मी कोणासोबत बाजार करायला जाणार नाही तुमच्यासोबत.
मग वाटलं तर गाडी घेऊन येतो मी, दहा मिनिटात गाडी घेऊन येतो.
मला म्हणला तुम्ही त्यांना गाडी झोपून देतो, मला काय घेणं देणं नाही,
तू बाजार कर.
फिर मी येतोय ना
मी नाही जाणार बाजारला. करा तुमचं तुम्ही बाजार, माझ्या काय गुत उचललं नाही तुमचं.
यांना वरून काढून द्यावं लागेल ना हे धर
नाही जाणार मी, नाही येणार, मी नाही
आज बाजार
बरं. मी जातो.
नाही मी नाही येणार, नाही जाणार.
हा धर नाही धर वाटायला इथून अडचणीतून वाटायला लावते ना, टाकते उलटून गाडी पाहतात.
आपण दोघ जण. मग काय पैसे कुठं पळाले काय तुमच्याजवळ राहते ना कोणाला?
त्यांना दिन तुला काय द्यायची ती धर,
द्यायचे ते पाचशे.
त्यांना पाचशे दे,
ह्याच्यामध्ये चिलरच नाही तर
अयो, पाचशे नाही
चिल्लर नाहीत मग कर.
काय आहे त्याच्यामध्ये?
शेती आली का नाही?
रुपया नाही, भाकरी खायच्या गपचूप कुत्र्यावानी, रुपया देणार नाही.
आता डॉक्टर कुत्र्यावर खाल्लं
मग कुत्र्यावानीच खायच्या भाकरी, काय रुपया भेटणार नाही काय नाही.
त्याच्या फोन पेतले त्याच्या फोन पेतले पावाला गेले पैसे वडापावाला.
मग काय करावं आम्ही? मग पैसे बिसे तर पैसे झाला नाही, काम करायचं कुत्र्यावानी गप.
नका देऊ, आहेत नाही का पैसे? पैसे दहा हजार आहेत, एकाला रुपया दाखवणार नाही मी. पुन्हा मागितले संगीत भाई हे अन्न हे अन्न.
काय आणू नको, आमचंच खातात तुम्ही अजून जा.
अयो, बर बर.
ठरलं
रुपया देणार नाही मी कुणाला, रुपया देणार नाही जरी सांगितलं ना म्हणता.
दे दे रे, लेकरं कामाला आले ना.
कामाला आले तरी देणार नाही.
नाही पण काम केलं ना लेकरानं मुलांना दे ना त्यांना.
मी साडेसातशे रुपयाचं खायला आणले त्यांना.
तुला कोण आण म्हणलं होतं का?
आणलं तरी पण आता.
आम्ही चाललो होता घरी.
जा मग, जा निघ. मैदी खाल्लेलं माघारी दी आणि जाय.
उलटो का आता कुठं उलटो?
उलट कुठं उलट दी खाल्लेलं माघारी. जशी होती भाकर तशी दी आणि भाजी करून दी. त्या बा बाबाला विचारायला बापास नाही दरिद्र म्हणते तुझा आणि पैसे द्या मला.
सांग रे फिरके.
काय तरी त्याला सांगायचं नाही.
बरं ते वाढ गोळा करा, चला जा.
आलं नाही बस तेवढं वाढ खालीच बैल.
जा करा आपले आपले काम जा.
हाय गोळा करायचे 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 गोळा करायचे घ्यायचे करायचे.
तुम्ही नाही तुमच्या म्हशीला
काम म्हणले की रग रोग होतोय,
आता तर काय केलंय? हा पैसे म्हणले की आम्हाला जाणी का म्हणतात मग.
पैसे मागतोय.
आम्हाला मग आम्हाला बार जणाला लादू द्या, मी बाहेर आणणार आहे.
जाय ते बैल कोणाचे? तुमच्याच आहेत, आमचे नाहीत. आता म्हातारा झाला आम्ही.
बरं माझे बैल नेऊ का मी सोडून?
नाही जा जा. आणि त्यांना टाकते तर गेल्यावर आ, हे प- पुढं असं झोपायचं बायला पुढं.
कुठून येते? चला लय लांब जायचे रे, यांना वरी काढून देतो गाडी.
टाका आणा जा.
पुन्हा जाऊ भाकरी कडून आणू.
भाकरी कड. आता काय भाकरी?
भाकरी भाकरीच नाही रे, वरी तिकडे हे करू पुन्हा बाजारला जाऊ.
हम्म. मी तुम्हाला बाजाराला आला तुम्ही तर मी जाणार आहे, नाही तर मी जाणार नाही. शापाने सांगायले मला सकाळपासून तुम्ही गुंडाळले. मग येता येता मला बाजार करून मी तशीच ख- ख- सरळ घरी गेले असते ना तर बैलगाडीमध्ये असा फासोळ्या लोंबकाळे असते आणि आला असता घरी.
हम्म.
घरी येऊ.
नाही आता पोहोच पोहोच झालं असतं नाही.
हा आता तर पोहोचतात तुम्ही.
माझे दशक तसे दोनशे उडले.
हा लय भूक लागली होती तर मग तुमची किव
नाही भाकर लय भूक लागली होती, काय सांगावं तुला. संगीत नाही उतर खाली.
ते पुढचं बांधायचं राहिलं तर पुन्हा टाकून हे करणार ते बांधायचं राहिलं ना ते.
बांधायचे राहिले काय? ऐ, पोरी कुठे गेली?
आता हे खांद्यावर भेळ घेऊन ह्यांना असंच उभं करा.
काय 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 चला.
थांबू का मी असं?
त्या बापाच असं
थांबा, थांबा, लांब लांब उभा राहा.
पप्पा हे कोणाचे?
यांना बांधू, थांबा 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 थांबा, ह्यांना बांधू द्या. थांबा आधी झोपू द्या ह्यांना, ह्यांना झोपू द्या आधी, थांबा.
तेवढे चारच भेळ येतं. अजून एक दोन भेळ निघत आहेत म्हणलं हजार आहे. त्या दिवशी गवतासाठी आपण किती मरमर केली बरं.
काढायला रे म्हणे का म्हणून तरी ताण दिली दमकी जरा.
कुठं
अरे ह्या इथं ढीग मारलाय ना राव, तुम्ही तसं करता तर तुम्ही होतं तेवढं घेतलं.
आणायले आणायले थांबा.
आणलं हो, आणलं.
अजून एक दोन वेळे घेऊन निघणार आहे, घेऊन जा.
तुमचंच आणलं. निघले तर राहू दे.
निघते निघते घ्यायचे दादा, जरा दम काढा, दोनच मिनिटं दम काढा.
गदा.
हा ना चला. हे बैल चाकाला बांधा म्हणलं.
चाकाला बांधा, चाकाला फिरवीत फिरवीत न्या जा.
दे रे. हा ना चला.
तर का बाबा
टाक इथं टाक इथं टाक. हा चला.
विकासचं पुढच्या वर्षी लग्न करून देऊ हजारे.
हा थांबा इकडं.
विकासची म्हातारी आणि विकासला आपल्यामध्ये ठेवून घेऊ.
त्यांना
सर विकास गावाकडे आलं का नाही इकडं की इथं कुठंतरी फलाट बिलाट घेऊन बायको बिकू करून देऊन आईला सांभाळायचं, बायको घ्यायची आणि आमच्या सोबत यायचं कामाला.
अय धुडक्या पिडक्या बघा रे. संगीत अय संगीत संगीत वागा.
हा विकासला घ्यायचंय आपल्या इकडेच कामाला.
घ्या, घ्या.
आनंद फोन लावला आणि म्हणतोय, आनंद म्हणतोय विकास आहे का तिकडे? म्हणलं हो आलाय कामाला इकडे. सगळे कावरे बावरे झालेत घरी, कुठे गेलाय त्यो, कुठे गेलाय त्यो.
तरी आनंद सांगितलं होतं की,
<laughs> हा हो.
सांगितलं सांगितलं होतं की काय त्यांना सांगून आलं की कुठं नाही जात म्हणून.
किती पैसे दिले, किती राहिले आता पैसे?
राहिले त्यांच्याकडे पैसे येतात, त्यांच्याकडे साडेतीन हजार आपले.
दादा रानाचे पैसे गोळा करायचे आज आमची बोली होती. त्यांनी सगळं सोडलं, म्हणले बाबा त्यांचं ऊसाचं पुन्हा अवघड होईल म्हणे, म्हणले पुन्हा ऊस फोडायचं शेतातलं कामातले
दिली अडीच हजार. महाराज साहेबांना पट्टा लावणार, पट्टा कधी लावणार नाही.
बट्ट्याचं नाही चाललं. मग ते घरचे पैसे येणार सोडून त्यांनी म्हणले शेतातलं आधी काम झालं का नाही, म्हणले पैसे कुठे जात नाहीत म्हणले, म्हणे त्यांचं हाय काम तेवढं देऊ दे करून.
थांबा आता,
इळा इकडे आणला तुम्ही, कशाला इळा आणला हो तुम्ही मला?
इळा आता कापायला गवत.
काय काय कापायला, काय गवत कापाय? ते पोरग इळा हुडकीत आहे घरी.
थांबा थांबा, अरे मागाशी टाकलं तर खायना झाला थोडा
घाला त्याला एक वाड कमरात त्याच्या.
बदल
संपलं का? हाय
उगा येड्यावानी करते जनावर.
सात आठ पॅन्ट आहे का? एकाच भावाने गोळा केलेत नाही ना?
माग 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 बुड इकडे सोड.
ते तुमची कैची घेऊन जा आता, कैचीचं काय काम नाही आम्हाला.
हळू फुटले बघा ती.
किती किती काय म्हणतात, किती ते हे आहे काय म्हणतात, किती हक आहे माझा, हक नाही काय असते, किती धाक आहे माझा.
हं?
<laughs> काय मालक किती धाक आहे माझा, मला धाक म्हणायचं होतं, मला आलंच नाही, हक म्हणलं मी.
हं? अरे माणूस नुसतं बायको बायको आहे म्हणून बोलून घेतय, जाऊ दे म्हणतोय माणूस.
ऐका ना बघा ते बैल, ते तुम्हाला बैल सध्या बोलू देत नाही बघा, वाटोळ करायला लागला ते.
खायला पोटाला खाऊ दे,
पोटाला खाऊ द्या पण घरी गेल्यावर नाही तर इथंच वाटोळ केल्यावर काय खाईन?
जाऊ दे आता, काय नाही बघ राहिले.
काय म्हणायचं होतं मला? हो बायकोच आहे काय ग बाया, माझा हितका धाक आहे माहिती का?
अरे हा
ये ह्यांना काम करून वैरण ह्यांना भरायला लावली आणि लेकराला सध्या आणायला लावली, तेव्हा का ते लेकर कसे आणायला लागलेत वैरण?
हितका धाक आहे.
हा बघा बघा बैलाचा पाहिजे म्हणा धाक, बघा ते कसं बैलाने ओढलं. आता धाक आहे खाऊ दे म्हणा पोटाला, खाऊ द्या ना पोटाला. अहो तुम्हाला इसकटाची सवय लागलेली ना, सांगून सांगून जीव कदरला.
अरे मग नावच हिसकाट आहे,
<laughs> हा
मग आडनाव हिसकाट आहे.
आडनाव तुमचं हिसकट नाही, हजारे आडनाव आहे.
ते ध्यानात आहे, माझ्या ध्यानात नाही.
मग कसं राहील ध्यानात? मी तरी ध्यानात आहे का नाही माय? नाही तर देताना मला बी सोडून.
नाही तुला सोडलं तर नीट लग, नीट लग. हा, चला.
आता बैलगाडी कोण कोण जाणार आहे? आलेल्या रस्त्यानेच का दुसरी कोण? तिकडूनच येणार आहे अशी?
झालं का?
आपण हळूहळू
झालं का? हाय हाय का झालं?
किती आहे झालं बघा संध्याकाळचं आजचं जनावराचं भागलं. अजून चार दिवस ऊस फुटत नव्हतं ना. कंडके खुडखुड खुडखुड.
धिंगाणा.
हा त्या दिवशी तुम्हाला म्हणलं होतं आज पाऊस आला जर आठ दिवस गेले तर पुन्हा ऊसच फुटत नाही. ते तुमच्या आडी आडीनं मला खेतवर आले तर
आपण एकदा जबान दिली का कामच होते. हा त्याचं कामच होते.
हा, ते जबान तुम्हाला देते तर आमचे जबान कापून टाकते.
मग पैसे गोळा करायचे राहिले माझे.
मला काय करायचं ना, मला घरी गेलं की मला पैसे द्या.
लय हे सगळेजण ते आणणार आहे.
हाय तर संपले ना,
प्रीतम प्रेम
संपलं का? आता कायच करावं राजाला घालू काय तोंडावर चाबूक.
दे काय राजा राजाला लय जमत ना हो मागापासून.
घरी गेल्यावर खावा ना निवांत बसून, आता संपलंय काम.
अय म्हणे ऐक ना ऐक ना, त्या तिथं दोन तीन वाड्या आहेत, तेवढं आणणार गोळा करून अलीकडे रांडाला
हाव
काय नाही राहिलं,
वाळून जाईन रे.
काय नाही राहिलं, मी आलो जाऊन.
वाळू द्या
जा बरं तुम्ही मग आणा.
ते बुड बुड टाक तिकडे ते. त्या त्या पारशाच्या बुडं टाक. पुढं बोजा व्हायला. काय वांद्यात पेंड्या अजून हातात जीव नाही ह्यांच्या.
हा
टाक तिच्या शेजारी ती लय मागं नको तू.
अरे काय लेकर आहे तुम्ही, अरे गड्यासारखे गडीत मर्दासारखे मर्द, आणि तुम्ही तसले रडके काम करीत आहात.
ते चाबूक चाबूक कुठे चाबूक कुठे इकडून चाबूक घाला ना बघा.
हाय हे इथं आहे
दे
चाबूक आहे सगळं आहे.
राजी. अरे लय बोज झालं काय की पुढं बापू.
नाही बोजालय
अबो
मग उगाच काय नाही तरी आलो.
सोन्याला हो एकटा उतरायला लागले पण उगाच करायला लागले तर.
राजी
सोन्या पाहिजे माझा सोन्या, हाक मारत होता तर तरत पळतोय.
यार जोत कुठे आहे अजून? जोते काढले नाही रे लेकरं लय तर रे बाबा.
जो तर ह्याला आहे ना बांधलेलं, ते काय तुम्हीच बांधल्या,
जोते काढा ना जोते
एक बी नाही काढलं ना,
मी कॉलेज सुलतान का बा तिथं पेटलं होतं वर.
एक ठुलं होतं दुसरा
खाली टाकायला तो वागा. ए माग वड रे हे थोडं थोडं संगीत वर वर माग
गुन्ह्या आलाय भूक लागली का तुला?
जोत काढ. माग वड.
ते लागला की राहिलं.
नाही ना माग सरकार पाहिजे
सरकार आहे मालक,
बरं.
तुम्ही थोडं सरून बाहेर थोडं माणसं मला नाही खायला
ह्यांना वाटायला काढून द्यावं लागेल म्हणे.
वाटाला काढून द्या ना.
घरी गेलो आम्ही काय काय
काहीच काढू नका.
घरी जाऊ तर आम्ही बाजार घेऊन येत होतो, आणि आला तर आपली पैन आपली पैन मी एका जागेवर माळू घेईन.
नाही नाही नाही.
गजाच.
हा?
बैल कोणी झालं
बैल पळून नेले की तुमचे टकडेच मोडून असे बाजूला ठेवते मी वडी कुड्याला अडकी दे.
हे बारी बारी ना जोडायची लगेच बारी बारी जोडून पळवायची.
ऐक ना, मागच्या बैलाच्या इथे सोडून टाकतो.
हा, पळून पळून
नाही सुटत ते, हे करत. त्याला वाढत चालीत पळवायचं वाढत.
पळू नका, लयच मारेन तुम्हाला मी. हा, बैल पळू एकाच बाबांनी बैल पळली की मला सांगायचा.
हा मी किती बैल
बैल घ्यायला वळून या वळणीचा बाजार.
भांडणं होते ना आपले तिथं रस्त्याला.
तुम्हाला बैल वळवायला लावले तर दुसऱ्या तरीत घातले तुम्ही. पड
बैल हाणायचं सोपं नाही, गाडी सारखंच असतं हे बी.
बैल बैल आम्ही आहेत म्हणून बैल चालले.
वाळवा लागतो.
पड.
तू आहे म्हणतो, तू आहे. आता असल्या गाड्या काका काढून म्हणतात ना बाहेर.
ए वागा मध्ये किती मध्ये घे मध्ये घे.
तुला नाही गाडी यायचं मी जातो एकटा मग घरच्या.
एकटा गेल्यावर गाडीला यादळती.
मला येऊ दे बाहेर तू.
नाही बसा साहेब बरे
आ, बाहेर देतो ना तुमची त्यांची गाडी काढून. बिर्याणी येतोय नाही मग मी जातो.
बसा मागच्या कडेला.
येतच
एकाच बाबा पण येणार आहे, पण तुम्ही तिकडे बाहेर आल्यावर मला घेऊन जाता मग जड झालंय म्हणतात आणि मग ब- बैलाच्या मुडक्यावर ठेवतात.
ए येणारच काय? राजीव राजीव सर बाजू.
कुठं इकडं कुठं आमच्याच माग का? होय होय, हे मुंगच
हा, ते मुंगस त्यांचं आहे ना साहेब, आपलं मुंगस आहे ते, त्यांचं मुंगस आहे ते, त्यांचं आहे त्यांचं आहे त्यांचं आहे ते त्यांना त्यांचं पुन्हा कापसात पाळी घालायचं आवड अवघड होईल.
आपलं मुंगस आहे का त्यांचा आहे? त्यांचा आहे का? इथं ठेवा. हा.
बाई अडकत
काय त्याच्यामध्ये?
आय, काय रे डबेन फुबेन रे.
मी गाडी घेऊन येऊ
अरे नको रे बाबा, इकडं आणि मी घेते त्याला.
काका बाहेर येऊन तर.
अरे दुसरे नवे डबके आणते बागा तुला, ते नवे देत असते दुसरे. मोबाईल तुमच्या जवळ ठेवायचा की.